मी आता 25 वर्षाचा होणार आहे. बाप, मी मोठा माणूस झालो. मम्मीच्या फेसवर मी ते काढतो, इकडून चालू करू. दुखतंय काही?
अष्टपुत्र सौभाग्यवती.
ए बाबा, अष्टपुत्र कुठे? तर काही अभिषेक पूर्ण झालेला आहे आणि आम्ही काय केलं माहिती काय, जेव्हा पिशवी होती एक गाडीत, ती पूर्ण भरून घेतली बाबा पाण्याने. बाप्पा, ते हे गिफ्ट आहे. हर्षदने काय गिफ्ट आणलं काय माहिती भाऊ. अरे बाप, 2-3 गिफ्ट आणलं होतं हर्षद. ते आमच्या अरविंद भाऊचं गिफ्ट आहे. ते गिफ्ट ओळखायची गरज राहिली नाही, ते लगेच कळून गेलं. अरे याच्या गिफ्ट मध्ये काहीतरी वाचतंय बघा काय. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
दादा व्लॉग का नाही येते, व्लॉग का नाही येते, बापरे, मेसेज कमेंट सगळ्या ठिकाणी तेच चालू होतं. थोडंसं शॉपचं काम चालू होतं, परत शिवजयंतीच्या भरपूर साऱ्या ऑर्डर वगैरे, त्याचं शिपमेंट, पॅकिंग सगळ्या गोष्टी बघावं लागतात. ह्या सगळ्या कामाच्या ह्याच्यात मी गुंतलेलो होतो. आणि गाईज मेन गोष्ट म्हणजे मी आता 25 वर्षाचा होणार आहे. बाप, मी मोठा झालो, मी मोठा झालो. माझा बर्थडे, हा हॅपी बर्थडे म्हण मला. तर गाईज उद्या माझा बर्थडे, म्हणजे जेव्हा तुम्ही हा व्लॉग बघताय तेव्हा माझा बर्थडे. आरोही, मी मोठा माणूस झालो, मी 25 वर्षाचा झालो.
आता तू नीट राहायचा.
आता मी 2 घंटे शिल्लक झोपणार कारण मी मोठा झालो.
चालू होईल तुला.
हा ना, नाही ग, कम्प्लीट होईल,
नाही,
कम्प्लीट होईल.
कम्प्लीट होईल ना ग.
24 कंप्लीट होईल, 25 लागल.
नाही ग, 25 कंप्लीट होईल, 26 लागेल.
2000च्या याच्यानुसार.
हा
2025 मधून 2000 मायनस करा, किती उरत्या?
25 वर्षाचा मी कंप्लीट झालो, मोठा झालो मी आता, मोठा. हाईट तर वाढली, चड्ड्या छोट्या लागल्या मला. आणि काय आज आमच्याकडे बनती स्पेशल पावभाजी. काय माहिती स्पेशल आहे का, कारण असं वास तर काही आला नाही जो प्रत्येक वेळेस येत होतो, तो कुठेतरी मिस वाटतोय मला. अरे काय, हा मला नाही झाली सर्दी बिर्दी.
तुला सर्दी झाली, सर्दी झाली तुला.
तर फायनली या ठिकाणी आमच्या आता पावभाजी रेडी झालेली आहे. आरोही मला पहिले सर्व करून देते, मस्तपैकी लिंबू टाक, कांदा टाक, मग मी तुला टेस्ट करून सांगतो कशी आहे पावभाजी.
देते देते सगळं देते.
आणि आरोहीने या ठिकाणी मस्तपैकी मला पावभाजी दिलेली आहे. चला मी आता टेस्ट करून सांगतो कशी आहे पावभाजी. गरम आहे पाव. आरोही एक नंबर, खूप भारी आली. मला आहे ना थोडंसं वायरिंगचं सामान आणून द्यायचं आहे नवीन घराकडे, त्यासाठी मी चाललेलो आहे. आणि परत आपलं एक लॅपटॉप आहे ना, ते थोडंसं खराब पण झालेलं आहे, सो ते लॅपटॉप पण घेऊन चाललेलो आहे. आणि माझ्यासोबत आहे ना हर्षद पण येतो. हर्षद किती ऊन आहे, टोपी तरी घे,
टोपी, ती टोपी उडून जाते ना.
राहू दे ना पण सोबत. याला आहे का कॅप, ही टाकून घे डोक्यात.
चलो.
चलो जमे.
तर आम्हाला जे इलेक्ट्रिशियनचं सामान घ्यायचं तर आम्ही ते सामान तर घेतलेलं आहे आणि आता आहे ना लॅपटॉप रिपेअर करायला चाललेलो आहे. इतकं ऊन आहे बाप, डायरेक्ट चटके बसताय. तर आम्ही सगळे ना बाहेरचे काम करून आलो, लॅपटॉप सुद्धा रिपेअरला टाकून आलो, शॉपवरती थोडंफार काम होतं ते काम केलं. आता घरी येऊन परत पावभाजी खायला लागलेलो आहे. हर्षद त्या साईडला पावभाजी खातोय आणि मी इकडे पावभाजी खातोय. पावभाजी एकदम टेस्टी आहे. आज रात्री पण पावभाजीच खाणार आहे आम्ही. सकाळी पावभाजी, दुपारी पावभाजी, रात्री पावभाजी. तर काही आरोही आता वरतून आहे ना ऑनलाईनची ऑर्डर वगैरे घेऊन आलेली आहे, कारण ती आहे ना वरती बसत असते ऑनलाईनची ऑर्डर घ्यायला. परत दोन जण आहे आपल्याकडे, ते पण ऑनलाईनचं काम करत असतात. मी खाली आलो, उद्या माझा बर्थडे म्हणून मम्मीने बघा काय करून घेतलंय, तोंडाला काय लावलं. हे ना नोज स्ट्रीप आहे आणि ती मम्मीची इथं पण लावली, कारण मम्मीच्या इथे ना बेबी हेअर्स पण आहे. तर चारकोलवाली नोज लावली आणि इथे ना ऑरेंजवाली लावलेली आहे. आणि आरोही या ठिकाणी काय करते, फेशियल करते का तू आता?
क्लिन्झिंग करते.
नाही, बट फेशियल करायचंय ना तुला?
नाही, लय कंटाळा आलाय.
आता तर म्हणे मला करायचंय करायचंय,
पण मला कंटाळा आला आता लगेच.
आणि हर्षद आहे ना ट्युशनला आज रडत पडत गेला होता, बट आलेला आहे फायनली. तर आता ना मम्मीच्या फेसवर मी ते काढतो, इकडून चालू करू. दुखतंय काही? थांब ना थांब ना थांब ना. हो मम्मीची स्किन कशी हे होते. अगे थांब ना का. हे बघ हे बघ हे बघ हे बघ, दिसतंय का? हे बघ
केस उपटून आलं.
हा बारीक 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 हे दिसतंय.
हे बघ हे बघ.
सोडणं मला पाहते ना माझ्या हातातलं.
<laughs> आता मम्मी फेस वॉश करून घे पहिले. आणि पाहिजे हाबरी परत पावभाजी खायला बसली, नुसती पावभाजीच खाती सकाळपासून. तर काही आज आहे माझा बर्थडे. आता मी उठलोय सकाळी 6 वाजता. अमोल भाऊनी मला उठवलं कारण आम्हाला जायचंय भद्रा मारुतीला दर्शनासाठी. आम्ही सगळेच मित्र परिवार चाललोय. आता मी पहिले जातो, मम्मी पप्पाचा आशीर्वाद घेतो आणि आजच्या बर्थडेची माझी सुरुवात करतो. भाऊ माझ्या बर्थडे दिवशी तुम्ही लवकर उठून दिलं मला.
मग काय आलं?
मी मस्त झोपलो असतो अजून लेट पर्यंत. जाऊ दे, आता दिवसात सुरुवात करू मम्मी पप्पाचा आशीर्वाद घेऊन.
भारी वाटतं ना लवकर.
चांगला आशीर्वाद दे काहीतरी मोठा. तरी पण मागं पुढेच टाळलो पप्पाने पाय.
मला अष्टपुत्र सौभाग्यवती.
ए बाबा अष्टपुत्र कुठं चालेल का बाप्पा? अष्टपुत्र
चालन चालन.
नको, गव्हर्नमेंटच्या काही स्कीमांचे फायदे भेटणार नाही मला.
आठ पुत्र चालन.
काही आता अमोल भाऊचे पण पाय पडू. अमोल भाऊ पण मोठे भाऊ माझे. अरे आता काय करणार? मोठे भाऊ आहेत तुम्ही, मोठे झाला.
नाही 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 नाही. अहो नाही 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 नाही. अहो नाही
मोठे झाले तुम्ही.
नाही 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 पाय नका.
मम्मी मी सकाळी सकाळी उठलोय, आवरलंय, कसं वाटतंय?
असं रोज लवकर आहे.
आणि असं रोज जर उठला तर आता बर्थडे पासून सुरुवात कर लागेल मग तो.
नको बाबा, बरे उशीर उठलेला आहे की नाही रे हर्षद?
Happy birthday.
Thank you. हात धुतला होता का? वॉशरूमला गेला होता तर मला धुणं पडलं आता. चुप. आमचं कुठेही जायचं ठरवू दे, अमोल भाऊचा कंपल्सरी आहे. कुठे गेले त्यांचा ड्रेस? आयडियल ड्रेस आहे का बुवा?
कोणता जॅकेट आहे, थंडी असते.
नाही नाही, मधला ड्रेस. मागच्या वेळेस रवी भाऊच्या ओपनिंगला भाऊ युनिफॉर्म मध्ये, आपल्या शॉपच्या ह्या ओपनिंगला भाऊ युनिफॉर्म मध्ये, काही कार्यक्रम असला भाऊ युनिफॉर्म मध्ये.
मी ऑन ड्युटी असतो.
म्हणजे ऑफिसला तुम्ही एवढं सिरियसली घेतलेलं आहे का?
मी ऑन ड्युटी मध्ये सगळे काम करून घेतो.
अच्छा, भाऊ 24 घंटे ऑन ड्युटी राहते का? असं का?
नाही, 12 घंटे.
12 घंटे आहे का? तर चला एकदा गाडी वगैरे वळून घेऊ आपण. भाऊ आपल्या दोघांच्या निमित्ताने बघा ना किती जण लवकर उठले. हे बघा हे.
ही 10 वाजता उठणार आहे, आज 6 वाजता उठणार.
हा 10 नाही भाऊ, 11 लुटता कधी कधी ते नमुने.
मी उठलो सगळ्यात पहिले.
किती लुटता आप इमानदारीने? कधी कधी 11 लुटत नाही,
म्हणजे 12 वाजता, म्हणजे दुकान 12 वाजता खोलते काय?
कधी कधी लेट खोलते. चलो जाने का?
चलो चलो.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती. तर कधी आजचा दिवस जरा जास्त स्पेशल आहे. सीएनजी पण जरा जास्तच बसला आपल्या गाडीत. हा भाऊ युजली 6-7 किलो बसतं, आज भरपूर बसला, 8.62 बसलं सीएनजी.
A smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
सकाळी सकाळी इकडं मंदिराशी इतकं भारी वाटतं आणि एकदम फ्रेश वाटतंय. लय दिवसानंतर कावळ्याचा आवाज ऐकलं भाऊ मी. प्राणी नाही झाले.
याचं काय चालू माहिती का? याचं काय चालू माहिती का?
हा
याचा कुत्ता गट.
हे दाखव भाऊ, कुत्ताकडे दाखव.
कुत्ता गट. दादा तर इकडून वर उडायचं
त्याच्या हेअरकटला नवीन नाव दिलेलं आहे कुत्ताकड भाऊनी.
नाही.
सकाळी सकाळी दर्शन करायला लय भारी वाटणार आहे आणि बड्डेच्या दिवशी म्हणजे दिवसाची सुरुवात इथून होती, लय भारी वाटते. मला आहे ना पूजेसाठी सामान पण घ्यायचं होतं, ते सामान पण चालवलेलं आहे आम्ही.
कम्फर्टेबल.
हा एकदम कम्फर्टेबल. हे धोती हे धोती घालणं बापले अवघड काम आहे. आता कसं दिसतंय?
हो, एक नंबर.
चलो.
चल
तर काही अभिषेक पूर्ण झालेला आहे आणि खूप छान वाटलं अभिषेक वगैरे करून. आता पहिले ना कपडे चेंज करून घेऊ.
भाऊ, अभिषेक करून कसं वाटलं?
लय भारी वाटलं, एकदम मस्त वाटलं. म्हणजे मी असं काहीतरी पहिल्यांदा केलंय पण भारी वाटलं, भारी होता एक्सपिरियन्स.
तर बाहेरच आहे ना मस्तपैकी गरमागरम वडे पण तळणं चालू होते. सो आम्ही ना आता रस्सा वड्याची ऑर्डर दिलेली आहे. या ठिकाणी ना मस्तपैकी गरमागरम रस्सा वडा आलेला आहे. सॉरी निवृत्ती, तेरा निवाला छीन रहा हूं मैं.
सॉरी अभि, सॉरी अभि,
भाऊने अभी का निवाला छीन लिया. आले आले, बाकीच्यांच्या पण आले.
Sorry sorry.
तर मस्तपैकी गरमागरम नाश्ता पण झालेला आहे. चलो अभी घर पे जाते, अमोल भाऊ को ऑफिस को जाना पडेगा. घरी जाता आता आहे ना आम्ही एका टेकडीवरती थांबलेलो. इथं मस्तपैकी गाडी लावलेली आणि इथं आहे ना गाडी वॉश करतोय. आम्हाला आहे ना या ठिकाणी पाणी पण भेटलेलं आहे टेकडीवरती. हे बघा, या साईडला आहे ना पाणी चालू आहे. हे बघा, याच्यामुळे आम्हाला लय फायदा आला. गाडी वॉश करायला पाणी भेटून गेलेलं आहे मोठं. डालो ना, डायरेक्ट पाणी डालो. आंघोळ घालतो गाडी की. गुलाबी हिंदी, आंघोळ घालतो गाडी की. आम्ही ना डायरेक्ट शर्ट बिर्ट काढून टाकलेलं आहे, फुल मनावर घेतलेलं आहे. ऑर्डर एकदा.
Yeah, I'm about to fade away. 'Cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all.
आम्ही काय केलं माहिती काय, जेव्हा पिशवी होती एक गाडी, ती पूर्ण भरून घेतली बाबा पाण्याने.
आम्ही काही भी करतो भाई, हमारा बच्चा तो आ
चलो
और
चला भाऊ, लवकर चला.
आहे घाई नका, घाई नका.
नाही नाही, दरवाजा खोलल्यावर
मग चालेल.
अर मेहनत वाया गेली नाही का आपली?
जमलं हा, समोर पाणी बघा आता.
ऑर्डर
अरे बाप.
हा, हे भारी जुगाड भाऊ. परत एकदा केलं ना आखी गाडी धुवून निघणार डायरेक्ट.
आता नाही येत पंचायत.
कशात येईल, बसल बसल.
अजून आहे का? नाही येत, नाही येत.
At 29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set the rewind.
तर काय बाबा, आपली गाडी किती चकचक आणि सुंदर दिसते, एकदम चमचवली. आम्ही गाडीला घरी गेल्यावर परत एकदा पुसणार. काय गाईज?
मी पुरी मेहनत घेतली गाडी बस, सगळ्यात जास्त मी घेतली पण.
हा, सगळ्यांनीच मेहनत घेतली. Thank you. येस बाबर, तू घेतली, thank you.
हो तू.
तर फायनली आता घरी आलोय. मला आता झोप येते भाऊ, सकाळी लवकर उठलो होतो. चलो तुम जाओ गाईज शॉप पे.
हा, मला बी आली, मला बी आली.
सकाळी ना लवकर उठलो होतो ना, त्याच्यामुळे मला आता इतकी झोप येत होती माहिती का. आरोहील त्यांना म्हटलं मी आता त्यांना थोडा वेळ झोपतो म्हटलं. झोपायला आलो आणि तेवढ्यात लाईट गेली. तर आपल्याकडे एक चार्जिंगचा फॅन आहे, बट तो पण गाडीत राहिलेला आहे. तर हर्षदला म्हटलं तू चार्जिंगचा फॅन आणून दे आणि आता झोपून राहणार आहे मी. तर मी झोपेतून उठलो, सगळे शॉपवरती गेलेले आणि आरोहीने मला या ठिकाणी उपमा करून दिलेला आहे मस्तपैकी गरमागरम. मी आता उपमा खातो. आरोहीने पण मस्तपैकी उपमा खाल्ला. आरोही, आज माझा बर्थडे आहे, तर काय नाईटला स्पेशल मेन्यू?
आज आपण बनवणार आहे वरणबट्टी.
ये चाललो मी परत झोपायला. Bye bye.
मला ना आज का झोप येते काय माहिती, बड्डेच्या दिवशी जरा जास्त आळस येतोय.
तुला आळस नाही आलाय, तू लाडात आलेला आहे आज, म्हणून नुसता आराम करतोय.
मग माझा बड्डे, मग मी लाडातच येईल ना. तर आता आहे ना घरी अरविंद, प्रीतम हे पण आलेले, आरू आता डेकोरेशनचं सामान पण घेऊन आलेली. या ठिकाणी ना आता डेकोरेशनचीच तयारी चालू आहे.
छोटा मुलाचा बर्थडे मोठा झाला आता, छोटा मुलगा मोठा झाला.
काय म्हणतीये, छोट्या मुलाचा बड्डे?
छोटा मुलगा आता मोठा झाला म्हणून बर्थडे मोठा सेलिब्रेट करायचा आहे.
हा का, मग ते फुगे मीच फोडल. या ठिकाणी ना माधवी आणि कल्याणी काय लिहून देत आहे काय माहिती मला. चिमणी कशी आली त्यातले एक एक वर्ड कट करायचं म्हणे.
बंद आहे तो. अरे हा, आता वाचा हेच पूर्ण वाचा, पहिल्यापासून वाचा पूर्ण.
करायचं. चिमणी कशी आली, मनी कशी आली, नी कशी आली, कशी आली, माधवीला शी आली.
आता वाचा. हा हा. बाळा वरती वरती करते तुम्ही लय.
मला माहित होतं पहिले की तेच आहे म्हणून, म्हणून मी असं म्हणलं.
अरे दीदी, तुला आता एक मिनिट इकडे.
मला कळालं.
मला पण पहिलेच कळलं होतं, मोय मोय झाला तुमचा. एक गाडी हलवायची आणि कसं 1 2 3 4 आहे तर इकडे एक आलं पाहिजे, मध्ये 2 आलं पाहिजे, इकडे 3 आलं पाहिजे, इकडे 4 आलं पाहिजे. हा सिक्वेन्स इकडून आला पाहिजे. एकच गाडी हलवायची. हर्षद पहिले तू
पागल आहे.
फुकून नव्हतं टाकायचं येडे.
थांबा, मी सांगा मला. मी थांबा, मी ट्राय करून बघते.
म्हणजे हेच सिक्वेन्स तिकडे गेलं पाहिजे.
हा थांबा, आता मी करते.
हा सिक्वेन्स तिकडे गेला.
हे बघ, आता इकडून सुरुवात आहे ना एकची, तशी इकडून सुरुवात झाली पाहिजे एकची.
हा
हा थांबा थांबा.
हा हा, कळालं, हे तिकडं
हम्म.
कळालं. हा.
लावायचं.
हा. लावायचं नाही, एकच काडी उचलायची फक्त.
हा
कोणती पण एकच काडी उचलायची.
थांब, जमतंय का हर्षद?
हा, थांबा थांब. हा कल्याण, तू कर.
ए लुदू, आ आ आ.
माझं लॉजिक लागत नाही.
चुकलं
कस काय?
चुकलं.
थांबा थांबा, थोडासा वेळ द्या आम्हाला.
हा, माधवी करते. हा कर. चुकलं चुकलं.
3 4 3 झालं.
हा बा, इकडं 1 2 3 4 आहे ना, तर इकडे एक आलं पाहिजे.
हा इकडून हा मला माहिती ते सांगतोय मी बस.
हा हा थांब, आता प्रीतम सांगतोय. हा
आता इकडून किती आहे? इकडून किती? तीन.
इखून आहे ना, 1 2 3 4 आहे, तर इखून आलं पाहिजे. 1 2 3 4.
हा हा सांगतो.
हा
आता किती इकडे एक आहे ना?
हा
एक दोन तीन चार. तर इकडून एक, इकडून चार आली पाहिजे, इकडून एक आलं पाहिजे का?
हा हा एकच काडी हलवायची. चुकलं चुकलं, सोड सोड.
हा बस.
एकच काडी
मी एकदा
थांब थांब
मी कोणती गाडी आलो नाही.
करू.
थांब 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 थांब, मी करून दाखवतो, सोड.
हा, ठेवा ना.
मी करते ना एकदा, मी एकदा,
एक दोन तीन चार.
हा कर.
करू द्या हर्षदला, करू द्या.
मी एकदा.
हा 1 3 3 2 1.
नाही, मी सांगतो ना.
चुकलं. थांब आता. हा
आता किती वेळा सांगतो रे.
दे रे दे, राहू दे, गोंधळ करून राहिलो.
एकच गाडी आलो नाही.
हा
आता आलं, आता जमलं होतं प्रीतम.
बस बस बस. बरोबर आहे ना आता?
गेलं गेलं.
आता बरोबर आहे ना?
हा कसं, हा कसं,
एक आता कसं होतंय काय माहिती.
थांब, तसं नाही ते, थांब मी करून दाखवतो.
हा
हे बाय माझी बघा इथं 1 2 3 4 आहे ना.
हा फक्त एक आवडी इकडे आहे.
आता बघ
एकच काडी आलं ना.
1 2 3 4 झालं का? यांचं आहे ना अजून डेकोरेशनच काम चालू आहे. आता काहीतरी फुलं वगैरे लावताय.
बस बस बस, जास्त नको फिरत
अरे तुझ्या ड्रेसला मॅच झालं, सेम टू सेम दिसतंय डायरेक्ट ते फुलं आणि तुझा ड्रेस. तर काही बर्थडे साठी आता सगळेच जण जमलेले या ठिकाणी. प्रीतम भाऊ, रवी भाऊ, आमचे मंगेश भाऊ आणि अमोल भाऊ, शिवा भाऊ.
शिवा भाऊ की जय हो.
आणि भाऊ तुम्ही ते ड्रेस ते काय ते युनिफॉर्म मध्ये एवढं लगे कॅन्टाबेल वर प्रेम आहे का तुमचं?
नाही, हे कसं आहे, वरती ठेवावं लागते ना.
सह्याद्रीवर प्रेम ठेवा एवढं. वर्दी दुसरी वर्दी असती तर ठीक होतं बाबा. बर्थडे साठी ना आरोहीने ज्या कॅन्डल आणल्या तेव्हा कशा अशा वाकडे वाकडे सापासारखे, किती भारी वाटतंय म्हणते, एकदम कूल वाटतंय.
एकच कोण राहू देऊ रूमचं लाईट.
ऋषी आधी ओळून घेते.
ते वरचं लाईट बंद कर, तो लय चमकतोय,
इथं ठेव, इथं ठेव. काय फोटो बिन लाव ना.
नाही
सोनं
तो लय चमकतोय फोटो मध्ये.
हा आता व्यवस्थित.
आमला तू इथं बस ना वरती.
बापरे, मम्मीने काहीतरी गिफ्ट आणलं
काय आलं?
गिफ्टचा मेनू दाखवू द्या मला.
हो. काय गिफ्ट?
अरे तू ऐन टायमावर आणला.
नाही मला फोडून बघ द्या हो. बापरे, ब्रत मागायचं कोण दिलंय? हा?
कोण दिलं?
हा? कुठून आणलं रे भाऊ?
तुला काय करायचं का?
मम्मी पप्पा ते हे गिफ्ट आहे ना, हर्षदने काय गिफ्ट आणलं काय माहिती भाऊ.
बॅग तर सह्याद्रीची झालं.
अरे बाप, 2-3 गिफ्ट आणलं होतं हर्षद.
हर्षदचं गिफ्ट काय आता?
ते कायची वस्तू?
फ्रॉम हर्षद अँड सह्याद्री लिहिलंय त्याने. हा तुझं आहे की
हर्षदची एका गिफ्ट मध्ये वाच आहे, मला माहिती वाच असणार.
वाच रे, अरे वा. तेव्हा त्यांनी गाडी दिली मला.
गाडी एक नंबर.
मला आवडतं भाषा, गाडी आवडते माझ्याकडे. वा वा, हे गिफ्ट आवडलं, मस्त एकदम भारी.
ते आवडन तुला जास्त.
मग मीच सांगितलं त्याला.
हा का?
हा, ते गेस तर काय असेल भाऊ, गेस
हा, चला चला सांगा.
बाईकच असेल याच्यात पण.
नाही नाही
नाही नाही, कार असेल, कार.
नाही, त्या एकामध्ये थार आहे, थार थार रॉक्स एकामध्ये,
आम्हाला घेणार आहे व्हिडिओ मध्ये.
थार
एकामध्ये थार रॉक्स आहे, एकामध्ये थार रॉक्स आहे.
कार आहे का?
नाही, आम्ही आहे घरी बघा आवाज.
बघ ना तुझ्यासाठी गिफ्ट आहे. चांगलं भारी गिफ्ट.
वा वा, एकदम भारी आहे. हे मी नवीन घरात ठेवायला.
Statue of Liberty, Statue of Liberty, Liberty काय?
liberty.
भारी आहे, भारी आहे.
Liberty.
USA.
Liberty.
आणि हे कुठून आणलं तू?
तुला काय करायचं?
हे कधी केलं तुम्ही? कुठं? मी तर तुम्हाला कुठे जाऊन दिलं नाही आवडत. छान आहे. हर्षदने 2 गिफ्ट दिले काही, दोन गिफ्ट एकदम छान.
तिसरं आहे ना अजून?
नाही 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 नाही, दोनच दोन.
एक आहे ना अजून?
बस.
हर्षद यार थार रॉक्स द्यायला पाहिजे होतं.
Thank you, thank you Harshad. तुम्हाला फोटो गिफ्ट दिलं म्हणून फोटो घे. घे रे फोटो.
काय ला?
हात लाव त्याला. आमच्याकडे वेगळी पद्धत जरा.
आम्ही काढलेली नवीन पद्धत.
नाही ना ते बाबा.
अ भाऊ, उजव्या हातानं ना.
तर काही बाबा, आमच्याकडे मेंबर कमी पडले ना की आमच्याकडे दरवर्षी पोरच वाढते. आम्हाला तुमने अरे अरे बाई, हो.
अरे सकाळची पद्धत, सकाळची पद्धत.
अमोल दीदी चांगला.
हो, लय भारी ते.
चला.
Ready? Happy birthday to you.
पोळी भाजी का?
ए, फोटो घ्या.
स्माइल.
हा, रेडी.
Happy birthday.
आता काळी येऊ राहिली.
रवी भाऊ, रवी भाऊ, आपल्या हातात कैची देईन त्याला कॅमेरा.
नाही. ते गाडी ते ना.
एवढं मोठं तर काही ते आमच्या अरविंद भाऊचं गिफ्ट आहे. ते गिफ्ट ओळखायची गरज राहिली नाही, ते लगेच कळून गेलं. वॉच म्हणून.
रॅपर घेऊन घ्यायचं
चला, माझ्या कलेक्शन मध्ये अजून एक वॉच ऍड झाली. अरे वा, ए अरे भाऊला माहिती होती वॉच, मला ऑलरेडी आवडलेली होती. भाऊ दाखवली असेल तुलाही. याच्यातला ग्रीन कलर बघितला होता आपण, राईट? कॅमेरा भारी.
गिफ्टच चालू आहे का?
भारी आहे, भारी आहे.
मग यावर्षी म्हणून सगळ्यांनी फोकस केलं जास्त.
एक नंबर, thank you.
घालून घ्या. हा, तो हात घालला.
आणि तुझ्या हातात घाल ना.
नाही नाही.
नाही नाही.
वा.
टिंग टिंग सायकलची
अरे याच्या गिफ्ट मध्ये काहीतरी वाचतंय बघा.
सायकलची घंटी आहे. घंटी.
घड्याळ आहे, घड्याळ, सकाळी लवकर उठायला.
सायकलची घंटी आहे.
ते चमचे आणले.
अलारामवाली घड्याळ आहे ती, अलारामवाली ती.
अलारामवाली लवकर उठायला.
अलारामवाली घड्याळ आहे. 100% अलारामवाली घड्याळ आहे.
उठत नाही ना सकाळी.
देखो दोस्तो, अभी हाथी झोपी तास हात मारत नाही, झोपू द्या असं का?
हा, बरोबर.
बघ, बरोबर.
आलं रे बाई, तिने आत्ता केलेलं दिसतंय कुठं नाही. आत्ता गेला होता ना तो बाहेर तेव्हा. अरे वा, भारी.
उठत नाही लवकर त्याच्यामुळे.
बरं झालं हे लय काम की चीज आहे.
नवीन घरात ठेवायला. वाव, एकदम भारी.
जरा जरा असं काय इकडे बघा, इकडे बघा.
काम की चीज आहे हे.
वाजते कसं आहे?
इकडे बघा, इकडे.
एक नंबर.
शेटच्या
टाइम झाला.
वरतून घ्या ना, वरतून. बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे, सगळ्यांचे गिफ्ट पण भेटलेले आहे. आता आम्ही सगळेच जण जेवायला बसलेलो आहे आणि अमोल भाऊंना सगळ्यांना वाढून वगैरे देत आहे. मला काही बट्ट्या चुरता येत नाही म्हणून मी आहे तर ताटात बसलेलो आहे. या ठिकाणी पंढरनाथ मस्तपैकी बट्ट्या चुरून देत आहे. भाऊ मला चुरता येत नाही डायरेक्ट म्हणून. हा, तर पोटभर जेवण पण झालंय. आता सगळे मंडळी त्याच्या घरी चालले आणि आम्ही चाललोय सगळ्यांना बाय बाय करायला. बाय बाय शिवा, चला बाय बाय भाऊ. मंगेश भाऊ पण चालले. चला, तुम्हाला तुमच्या गाडीपर्यंत ड्रॉप करतो आम्ही. चला. 1, 2, 3, किती जण आहे भाऊ दाखवा. ए, बैस ना, बैस ना.
3, 4, 5, 6, 7 जण आहे.
प्रीतम, बैस ना.
अरे पुढे सारखं ना, अजून जागा आहे.
पुढे तुम्ही या ना भाऊ, पुढे पुढे या. आता पुढे पुढे.
मस्त का रे? चालू का?
बोल भाऊ, बाय. चलो बाय बाय भाऊ, चला.
ओके ओके ऋषी भाऊ, बाय.
चलो गाई, चलो चलो, सगळ्याला बाय बाय करून चाललोय आता आम्ही घरी.
चलो चलो.
बर्थडे सेलिब्रेशन झालं, सगळ्यांना सोडून पण झालंय. आता सगळ्यांना फोटो वगैरे शेअर करताय. आरोही, कसं वाटलं बर्थडे सेलिब्रेशन?
एकदम <laughs> एकदम मस्त.
मी 25 वर्षात झालो आरोही, म्हातारा झालो मी आता.
येस. मला एक तर ना आज काय झालं माहिती का, याने असा मूड ऑफ केलेला होता, झोपूनच होता. मग माझा पण मूड ऑफ झालेला होता. जाऊ द्या म्हणलं केक आणू, साधा बाधा करू, साधा बाधा.
साधा बाधा.
मग आम्ही गेलो, म्हणलं चला आता बलून आणूच म्हणलं.
मी खरंच आज लय झोप घेतली, लय झोप घेतली आज. बर्थडे सेलिब्रेशन सगळं ऐन वेळेवर ठरलं यांचं, पण भारी केलं डेकोरेशन वगैरे. Credit goes to Arvind, Pritam, Aarohi. तुला द्यायचं भाऊ काय क्रेडिट?
ते शॉपवर होते ना.
तुला क्रेडिट कार्डची गरज आहे, क्रेडिट कार्डची गरज आहे. गाईस, त्याचबरोबर आजचा ब्लॉग या ठिकाणी एंड करायची वेळ झालेली. होप सो तुम्हाला ब्लॉग खूप जास्त आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.
Into this place. You wanna love me? Well then baby I have a taste. All the highs and the lows, no you'll never be the same. I don't really wanna hurt you, but I can't control the pain. If you're sticking by my side, maybe we could be okay. Okay, okay, maybe you could be the change I need today. I promise that I've never felt this way. I really hope that you will choose to stay through all the pain.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile.